आपण सामाजिक जीवनामध्ये काम करताना आपण खूप जनजागृती करतो तेव्हा आपण असं सांगतो की अब्युझिव्ह रिलेशनशिपमध्ये राहू नका किंवा कुठल्याही प्रकारची हिंसा होत असेल, आर्थिक हिंसा असेल, शाब्दिक हिंसा असेल, या हिंसेलाही तुम्ही विरोध केला पाहिजे किंवा त्या नात्यात तुम्ही राहता कामा नये असं आपण खूपदा सांगतो. पण अनुभव मात्र आपल्याला या सगळ्याच्या विपरीतच येतात की बऱ्याचदा महिला असं म्हणतात की अच्छा, मग नवऱ्याचं प्रेमच आहे ना, मग त्याचं व्यक्त करण्याची ही
बरोबर.
मार्ग आहेत या पद्धतीचे. आणि खूप वेळेला असं पण होतं की महिलांचाही किंवा पत्नीचाही खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं प्रेशर पुरुषांवर क्रिएट होत जातं आणि त्या प्रेशरचं म्हणजे लाईफस्टाईलचं प्रेशर असेल किंवा याच पद्धतीची गाडी हवी, याच शाळेमध्ये मुलांनी जायला हवं किंवा असंच घर असायला हवं किंवा याच ठिकाणी इतक्या रूम्सचे फ्लॅट असायला हवे, हे डेफिनेटली प्रेशर पॉइंट क्रिएट करतात पुरुषांसाठी आणि ते कमवलं पाहिजे. मग अल्टिमेटली याचं कुठेतरी नात्यांवर एक लांब कुठेतरी परिणाम आपल्याला दिसून येतो. तर हे प्रेशर या दोघांमध्ये असलेलं असताना महिलांना तर खूप जागा आहे, पण पुरुषांचं हे प्रेशर रिलीज करण्याच्या जागा कुठल्या कुठल्या असू शकतात किंवा अशा पद्धतीच्या नात्यांमध्ये मग पुरुषांनी काय स्टँड घ्यायला हवा?
सर्वप्रथम मला असं वाटतं की नात्यांमध्ये पुढे जे तणाव होतात ते थोडेसे आधी जर आपण डोळसपणे एखाद्या एखाद्या व्यक्तीशी लग्न केलं तर बऱ्याच गोष्टी टळू शकतात. म्हणजे साधारण जे पुरुषांवर प्रेशर असतं की अशाच शाळेत पाहिजे किंवा तसंच, तर ह्या गोष्टी थोड्याशा लग्नाआधी कळू शकतात की विचारांमध्ये कितपत लवचिकता आहे, अपेक्षा काय आहेत, ह्या सगळ्या अपेक्षा आणि ह्या गोष्टींवर जर आधी बोलणं झालं असेल तर थोडासा पुढचा मार्ग सुकर होतो. म्हणजे दोघांनाही अपेक्षा भंगाचा प्रॉब्लेम होत नाही. आणि जसं महिलांवर प्रेशर आहे तसंच पुरुषांवर पण आहे, पण कुठेतरी महिलांनीही लक्षात घ्यायला पाहिजे की आता त्याही सक्षम आहेत, शिकलेल्या आहेत, तर पूर्णपणे ते प्रेशर नवऱ्यावर किंवा पुरुषावर टाकणं हेही चुकीचं आहे. कारण त्याही अर्थार्जनाच्या दृष्टीने आता बऱ्यापैकी इंडिपेंडंट झालेल्या महिला आपण बघतो. तर ते फक्त पैसे कमवायचं प्रेशर, जसं स्वयंपाक करायचा फक्त आपण म्हणतो बाईचं ते फोर्टे नाहीये, नवऱ्यांनीही मदत करायला पाहिजे, तसंच पैसे कमवायच्या दृष्टीनेही दोघांनी एकत्र येऊन काहीतरी फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट, फायनान्शियल डिसिजन्स घ्यायला पाहिजे. तर असं जर व्यवस्थित ते नातं तुम्ही तसं त्या प्रकारे एकमेकांशी ओपनली हे बोलून की माझ्या काय अपेक्षा आहेत, तुझ्या काय अपेक्षा आहेत, आपले एकत्र जॉईंट इन्कम किती आहे आणि त्याप्रमाणे आपण किती करू शकतो, काय करू शकतो, काय अफोर्ड करू शकतो, याच्यावर जर आपण ओपन चर्चा केली कोणालाही ब्लेम न करता, तर दोघांवरचंही प्रेशर हलकं होतं आणि ते नातं तितकं ट्रान्सपरंट राहतं.
खूपदा या सगळ्या विषया